मात्र त्यांच्या माग गेलं वाट लावायला.
बर.
येताना काही सुजित आलं का?
मग हो, मग तर कधी मध्येच फोन आला.
लय दारू पिऊन आलं बाया. आलं तर आलं, मला कसं म्हणते, भागी भागी उठ, मला जेवायला वाढ.
बर.
काही गडबडीमध्ये उठले, कोणी घेतले खाली कोपासले तर एक सुद्धा खांड शिल्लक नाही.
हा. कशात ग?
पाच दिले आज काय
मग पाटीलाचं नाव कधी घेणार?
सांगते ना बाया, एक सुद्धा खांड शिल्लक नाही.
हा.
म्हाताऱ्याला लय राग आला, मला मार मार मारले,
उगी हास उगी हास उगी हास.
गुतून मारित काय कडी
काय? अरे अशा देवाने नको ना बोलू बाया.
मारलं तर मारलं, धोत्रात पाय अटकला, तिथं पडलं, तिथं झोपी गेलं.
अरे देवा.
मी पण काय काय पिंट्याला पोटात घेतलं आणि गेले बाया झोपून.
बर.
पाट पाट ते पिंट्या रडायला लागला, म्हाताऱ्याला कुठून काय न जाग आली.
आले.
मला कसं म्हणते, भागी भागी उठ, ते पिंट्या रडायला लागला, त्याला पाच नाही तर अजून मारीन.
काय? जो
बाया मी आधीच भादरलेली,
अहो वहिनी बाजारले नाही, घाबरले.
हळूच त्या पिंट्याला घेतला पुढं आणि दिला त्याच्या तोंडात.
काय अगं मग माम्याचं नाव काय सहा महिन्याने घेणार का?
पिंट्या तोंडात मामा दिला आणि मला गेली ना बाया झोप लागून.
हा.
सकाळी उठून पाहते तर भलतीच भानगड.
अयो
ऐक ना, ते पिंट्या गेले खाली सरकून आणि रातभर ते म्हातारच मला पेत आहे ना.
तुला मोगाने उरल्याला तुझ्यावर मर्याय बसली एकदाची.
काय झालं?
अगं रांड, तुला याचा फरक जाणवला कधी?
आता येडी का खोळी, फरक तरी कसं जाणवणार?
का बरं?
पिंट्याच्या तोंडात जात नाही, म्हाताऱ्याचे होते तेवढे दात गळून गेले, त्याच्यामुळे कोण पेलं त्याचा तपासच लागला नाही.
अरे
तरी तोडलं मेले मुर्दानी चार पाच गोट ओढले, सत्यानाश झाला.
हो.
एक एकला माल विचारते. नंबर एक झाली का ग तयारी?
झाली ना.
काय माल किती?
मी घेते आता. माझं मन आहे पा, तू आहे ना तो टोप्याला म्हातारा खांब्याला बघ आता चिटकून बसलाय, त्याच्या खाली चांगला जाऊन वाग.
अरे वा, हा हा हा. आता ते बाबा खाली जर मी वाकले तर बाबा माझा साधा काम काढीन का ग? असू दे. साडी कोणती घालती?
साधी साडी घातली, नेकलेस घातली गेल्या बाजूला.
गळ्यात काय घालती? नंबर दोन झाली का तयारी?
झाली ना ग चक्का.
काय माल घेते? हाय का पक्का?
अगं म्हणून ती घेतलंय चक्का.
नाही तर आमचे जांबूचे पोरं मारतीन धक्का.
नका तिला गारटल्यात.
साडी साडी
साडी बाई, एकदम साधी साडी.
गळ्यात काय घालती?
नेकलेस.
कोण राहिला? झाली का तयारी? गळ्यात काय माल घेते? बोलता येत नाही? अरे अरे कोणून सांग मग. हा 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 वा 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 वा, असं आहे का? मी सांगू का? लक्ष द्या. अरे बाबा आता बसलो, आता आता लक्ष द्या. गेरे बाबा नाही नाही नाही, आता बघा शेवटचं सांगते. हा काय काय?
ए, मी तोंडाने सांगते, मी घेते लोण्याचे गोळे.
हा. अरे गिऱ्हाईकाच्या मापाचे आहे का?
पण चांगला एक एक किलोचा एक आहे.
आणि इथं जर हा बाबा आहे का? बाबाला चटक पावसाळा लागला मग काय करशील?
बाबांसाठी स्पेशल कापून देईन.
हा, साडी कोणती घालली?
माझ्या साडीचं नाव नवीन पद्धतीची पुष्पा.
हा. कोणती? वाके का नाही साला.
ए, नामे का झुकेगा नाही साला.
त्याचप्रमाणे माझ्या साडीचं नाव खूपसा.
ठीक आहे? ए,
एकदा झोपल्या उठे का नाही साला, किती येऊ दे ना पाडी. गळ्यात काय घालली?
माझ्या आवडीचा डाग आता माझी सटाकली.
काय ग? त्याचप्रमाणे माझ्या दागिन्याचं नाव येथे येऊन टाकले.
कोणतं ग? निघाले बाजार.
चला, कोण राहिले? जमानी.